सामाजिक कार्यकर्ते प्रेमनाथ गणेश दत्तू देवरे, मेशीगण इच्छुक उमेदवार सौ सविता प्रेमनाथ देवरे. ना स्वार्थासाठी ना सत्तेसाठी, मी लढेल फक्त जनतेच्या विकासासाठी.
मटाणे ग्रामपंचायत कार्यालय पंचशील बुद्ध विहार मटाणे येथे भारतीय संविधान दिन साजरा. मटाणे ग्रामपंचायत कार्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पंचशील बुद्ध विहार येथे भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताचे संविधान अनियमित व अंगीकृत करून आज 76वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या वर्षाचा संविधान दिन साजरा करण्यासाठी हमारा संविधान हमारा स्वाभिमान या विषयाची जनजागृती करण्यात आली. मटाणे नगरीत जिल्हा प्राथमिक शाळा मुख्याध्यापक नलिनी बच्चा व त्यांचे सर्व सहकारी यांनी संविधान रॅलीचे आयोजन केले होते. ग्रामपंचायत कार्यालयात संविधानाच्या पवित्र ग्रंथाची पूजा करून संविधान प्रास्ताविकेचे वाचन करून शपथ घेण्यात आली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व संविधान प्रतीचे पूजन सरपंच मोहन पवार, उपसरपंच संदीप ठुबे, सदस्य गंगाधर हरी केदारे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर पंचशील बुद्ध विहार मटाणे येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. संविधान दिनानिमित्त मटाणे नगरीतील ग्रामसेवक ठाकरे मॅडम, जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, ग्रामपंचायतीचे कर्मचारी, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, आशा सेविका व पंचशील बुद्ध विहार मटाणेचे सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंचशील बुद्ध विहार ट्रस्टचे अध्यक्ष राहुल केदारे यांनी केले, तर आभार रावणभाऊ केदारे यांनी केले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.